विधानसभेत आज कामकाजाची सुरुवात प्रश्नोत्तराच्या तासाने झाली. आमदार सुनील कांबळे यांनी पुणे शहरातील कोरेगाव पार्क भागातील अनधिकृत हुक्का पार्लरबद्दलचा प्रश्न सभागृहात उपस्थित केला. पुणे शहरात हुक्का पार्लरच्या नावाखाली अंमली पदार्थांचं रॅकेट चालवलं जात आहे असं सांगून हुक्का पार्लर्सना परवानगी दिली आहे का, असा प्रश्न सुनील कांबळे यांनी केला. त्यावर उत्तर देताना गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी सांगितलं की काही हर्बल हुक्का पार्लरवाले उच्च न्यायालयात गेले आणि त्यांनी न्यायालयाकडून परवानगी मिळवली आहे, पण त्या नावाखाली तंबाखूचा वापर केला जात असेल तर कडक कारवाई केली जाईल. आमदार संजय केळकर यांनी ठाणे शहरात 40% हुक्का पार्लर सुरूच आहेत असं सांगून कारवाईची मागणी केली. राज्यमंत्री योगेश कदम यांनी ठाणे जिल्ह्यात विशेष मोहीम राबवून हुक्का पार्लर्सच्या विरोधात कारवाई केली जाईल असं आश्वासन दिलं. आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी उपहासात्मक प्रश्न केला की सरकार उच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात जाणार का आणि हर्बल हुक्का पार्लर चांगले असेल तर उच्च न्यायालयाच्या आवारात हर्बल हुक्का पार्लर सुरू करण्याची परवानगी मागणार का? त्यावर गृहमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उठून उभे राहिले आणि त्यांनी या प्रश्नाचे उत्तर दिलं. मुख्यमंत्री म्हणाले की हर्बल हुक्का पार्लरच्या नावाखाली तंबाखूजन्य पदार्थ किंवा अंमली पदार्थांचा वापर केला तर कारवाई केली जाईल. त्यानंतर दुसऱ्यांदा असा गुन्हा केल्यास संबंधित हॉटेल किंवा रेस्टॉरंटचा परवाना काही काळासाठी रद्द केला जाईल आणि तिसऱ्यांदा असा गुन्हा केला तर परवाना कायमस्वरूपी रद्द करून संबंधिताविरुद्ध अजामीनपात्र गुन्हा दाखल केला जाईल. आमदार वरुण सरदेसाई यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ओरोस या ठिकाणी जिल्हा उपनिबंधक आणि कार्यालय अधीक्षक यांना लाच घेताना पकडण्यात आलं असल्याचं सांगून सरकारी नोकरांचा खालच्या पातळीवरचा भ्रष्टाचार संपवण्यासाठी काय उपाययोजना करणार असा सवाल केला. त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अद्ययावत तंत्रज्ञानाचा सर्व पातळीवरील वापर प्रभावीपणे वाढवणं हा भ्रष्टाचार कमी करण्यावरचा उपाय असल्याचं उत्तर दिलं. सर्व नागरिकांना सरकारी सेवा डिजिटल म्हणजेच अंकीय पद्धतीनं देणं गरजेचं आहे असं सांगून ते म्हणाले की उपनिबंधकांना सूचना दिल्या आहेत की सर्व सेवा ऑनलाईन पुरवल्या जाव्यात. प्रश्नोत्तराच्या तासानंतर कागदपत्रे पटलावर ठेवण्यात आली. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विरोधकांच्या अंतिम आठवडा प्रस्तावावरील चर्चेला उत्तर देताना फडणवीस यांनी दंगे करणारे, बलात्कार करणारे यांचा पुळका विरोधकांना का आहे असा सवाल केला. बदलापूरला लहान मुलींवर अत्याचार करणाऱ्या अक्षय शिंदेचे पोलिसांनी एन्काउंटर केले तर अक्षय शिंदे स्वातंत्र्य सेनानी असल्याप्रमाणे गळे का काढले जात आहेत असा सवालही त्यांनी केला. राज्यातील कायदा सुव्यवस्था स्थितीचा आढावा घेताना देशातील अन्य राज्यातील परिस्थितीची माहिती घेऊन देशपातळीवर राज्यातील ही स्थिती चांगली असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. गुन्हे कोणत्याही समाजात होतात, पण गुन्हेगारांना पकडणं, दोषसिद्धी होणे हे महत्त्वाचं आहे असं सांगून 2009 साली दोषसिद्धीचे प्रमाण केवळ 9% होते, ते आज 50%वर गेले आहे असं ते म्हणाले.
गेल्या 3 वर्षात पोलिसांचा प्रतिसाद देण्याचा कालावधी कमी झाला आहे. 2022 साली पोलिसांकडून घटनास्थळी पोचायला 15 मिनिटे 41 सेकंद लागायचे. त्यामध्ये सुधारणा होऊन 2023मध्ये प्रतिसाद कालावधी 8 मिनिटे 32 सेकंदावर, तर गेल्या वर्षी 2024 साली हा कालावधी केवळ 6 मिनिटे 34 सेकंदावर आला आहे. याकडे फडणवीस यांनी लक्ष वेधलं. अंमली पदार्थांच्या संदर्भात गेल्या 3 वर्षात 10,467 कोटी रुपयांचे अंमली पदार्थांचे साठे जप्त करण्यात आले असून शाळा तसंच महाविद्यालयांमधून अँटी नार्कोटिक्स क्लब तयार करण्याचा सरकारचा मानस आहे. त्यातून अंमली पदार्थांच्या विरोधात विद्यार्थ्यांमध्ये जाणीव निर्माण होईल आणि अशा पदार्थांची विक्री करण्याची माहितीही मिळू शकेल, असंही फडणवीस यांनी सांगितलं. बांगलादेशी घुसखोरांविरोधात मोहीम सुरू केली असून गेल्या 45 दिवसात 539 घुसखोरांना अटक करण्यात आली असून 341 घुसखोरांना त्यांच्या देशामध्ये परतही पाठवण्यात आलं आहे. नक्षलवाद विरोधातील लढाईत आपण निर्णायक टप्प्यावर पोहोचलो असल्याचंही फडणवीस यांनी सांगितलं. पोलिसांसाठी गृहप्रकल्प, राज्याच्या विविध शहरातील सीसीटीव्हीचे जाळे याची माहितीही फडणवीस यांनी दिली. बीडमधील सरपंच खून प्रकरण किंवा सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू अशा कोणत्याही प्रकरणात कायद्यातील तरतुदींनुसार कारवाई केली जात असून दोषींवर कडक कारवाई केली जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. आमदार जितेंद्र आव्हाड यांनी राईट टू रिप्लाय अर्थात उत्तराधिकारात उपस्थित केलेल्या काही मुद्द्यांनाही फडणवीस यांनी उत्तर दिलं. ते देताना राज्यात परिचारिकांची गरज सातत्याने वाढत असून परिचर्या महाविद्यालये सुरू करताना गैरप्रकार झाले असतील तर त्याची चौकशी केली जाईल, असं त्यांनी सांगितलं. टोल संदर्भात नव्या निविदा काढल्या जात असून त्याची प्रक्रिया पारदर्शकपणे केली जाईल, असंही त्यांनी सांगितलं. पानिपतची लढाई हा मराठ्यांच्या पराभवाचा इतिहास नाही का, असा सवाल करणाऱ्या आव्हाड यांना उत्तर देताना फडणवीस म्हणाले, पानिपतची लढाई हा पराभवाचा नाही तर मराठ्यांच्या पराक्रमाचा इतिहास आहे. ती शौर्याची लढाई होती आणि त्या काळात दिल्लीचा बादशहा देखील मराठा साम्राज्यानं गादीवर बसवलेला होता. त्यामुळे पंजाब, सिंध आणि बलुचिस्तान हा भारताचा भाग राहण्यासाठी केलेलं ते युद्ध होतं. त्या 1761च्या युद्धानंतर महादजी शिंदे यांनी 10 वर्षांनी इब्राहिम दुर्रानीला उद्ध्वस्त केलं आणि दिल्ली पुन्हा जिंकून मराठा साम्राज्याचा एकछत्री अंमल निर्माण केला. पानिपतच्या रोड मराठा नागरिकांच्या मागणीमुळे आपण पानिपतला भव्य स्मारक बांधणार असून तेथील नागरिकांच्या मागणीनुसार MAHARASHTRA च्या शौर्याचं प्रतीक असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य अश्वारूढ पुतळा तिथे उभारला जाणार आहे, असंही फडणवीस यांनी सांगितलं. फडणवीस यांच्या उत्तरानंतर देशाच्या संविधानाला 75 वर्ष झाल्याच्या निमित्त संविधान गौरवार्थ चर्चा सुरू करण्यात आली. आमदार अमित साटम, भास्कर जाधव, अर्जुन खोतकर, छगन भुजबळ आदींनी आज भाषणं केली.
राज्यघटनेतील मूल्य ही चिरंतन प्रेरणास्रोत असून भारताची राज्यघटना भावी पिढ्यांसाठी मार्गदर्शक असल्याचं सभापती राम शिंदे यांचं प्रतिपादन. संविधानामुळे महिलांना मतदानासह अनेक अधिकार मिळाले आणि त्यांना भारतीय महिला म्हणून ओळख मिळाली, उपसभापती नीलम गोऱ्हे. सरकारच्या निष्क्रियतेमुळे गुन्हेगारीला चालना मिळत असल्याचा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा आरोप. ही ठरली आज मंगळवारच्या विधान परिषद कामकाजाची वैशिष्ट्ये. विधान परिषदेत भारतीय प्रजासत्ताकाच्या 75व्या वर्षपूर्तीनिमित्त भारताच्या संविधानाची गौरवशाली अमृत महोत्सवी वाटचाल या विषयावरील चर्चेला सभापती राम शिंदे यांनी आपले विचार मांडत सुरुवात केली. राज्यघटनेतील मूल्य ही चिरंतन प्रेरणास्रोत असून भारताची राज्यघटना भावी पिढ्यांसाठी मार्गदर्शक आहे, असं सभापतींनी सांगितलं. घटनेचे शिल्पकार डॉ. बाबासाहेब आंबेडकर हे विधिमंडळाचे सदस्य होते, हे अभिमानास्पद आहे, असं ते म्हणाले. तर राज्यघटना निर्मितीतील 15 कर्तृत्ववान महिलांचं योगदान उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी या चर्चेत बोलताना अधोरेखित केलं. संविधानामुळे महिलांना मतदानासह अनेक अधिकार मिळाले आणि त्यांना भारतीय महिला म्हणून ओळख मिळाली, असं उपसभापतींनी सांगितलं. नारी शक्तिवंदन कायद्यामुळे महिलांचं लोकसभेत आणि विधानसभेत प्रतिनिधित्व वाढणार आहे. मात्र यासाठी होणाऱ्या मतदारसंघ पुनर्रचनेला दक्षिणेकडच्या पक्षांनी विरोध केला आहे. हा विरोध करत हे पक्ष महिला प्रतिनिधित्व नाकारत आहेत, असं त्या म्हणाल्या. महिलांच्या अधिकारांवर होणारं अतिक्रमण रोखण्यासाठी अंमलबजावणी यंत्रणा अधिक मजबूत करण्याची गरज नीलम गोऱ्हे यांनी व्यक्त केली. तत्पूर्वी सकाळच्या सत्रात अंतिम आठवड्यावरील प्रस्तावावरील चर्चेचे कामकाज करण्यात आलं. राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती अतिशय गंभीर असून सरकारच्या निष्क्रियतेमुळे गुन्हेगारीला चालना मिळत असल्याचा आरोप विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केला. अंतिम आठवडा प्रस्तावावरील चर्चेला सुरुवात करताना ते आज बोलत होते. राज्यातील गुन्हेगारीची स्थिती मांडणारा अहवाल सरकारनं गेली 2 वर्ष प्रकाशितच केलेला नाही, असं ते म्हणाले. सरकारची जरब नसल्यामुळे आणि कारवाई करण्याची मानसिकता नसल्यामुळे गुन्हेगारांना अभय मिळत असून गुन्ह्यांमध्ये वाढ झाल्याचं दानवे यांनी सांगितलं. सरकारला केवळ बुलडोझरने निरपराध लोकांची घरं पाडण्यात स्वारस्य आहे, मात्र वाढत्या महिला अत्याचारांसारख्या गुन्ह्यांकडे त्यांचं लक्ष नाही, असं विरोधी पक्षनेते म्हणाले. त्यानंतर CONGRESSचे अभिजित वंजारी आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे एकनाथ खडसे यांचीही भाषणं झाली. चर्चा अपूर्ण राहिली. नगरपरिषद आणि नगरपंचायत क्षेत्रातील अनधिकृत कामांवर सरसकट कारवाई करण्याचे निर्देश देण्यात येतील, असं मंत्री उदय सामंत यांनी विधानपरिषदेत प्रश्नोत्तराच्या तासात सांगितलं. अनधिकृत बांधकामं कोणाच्या आशीर्वादाने होतात याचं सर्वेक्षण करणं गरजेचं असून ही अनधिकृत बांधकामं नियमित करण्यासाठी नगरपरिषद स्तरावर कोणतीही धोरणं नसल्याचंही सामंत यांनी सांगितलं.
अपक्ष सदस्य सत्यजित तांबे यांनी याबाबतचा प्रश्न विचारला होता. Mumbai तील रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाचं कोणतंही काम निकृष्ट दर्जाचं होणार नाही याची दक्षता राज्य सरकारनं घेतल्याचं उद्योगमंत्री उदय सामंत यांनी भाजपाचे प्रसाद लाड यांनी यासंदर्भात मांडलेल्या तारांकित प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं. काँक्रिटीकरणाच्या सगळ्या कामांसंदर्भात समन्वयासाठी एका सनदी अधिकाऱ्याची नियुक्ती करण्याचा निर्णय काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखालील बैठकीत घेण्यात आला असून या अधिकाऱ्यावर देखभालीची जबाबदारी देण्यात आल्याचंही सामंत यांनी सांगितलं. रायगडमधील रेवस ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रेडीपर्यंतचा 523 किलोमीटरचा सागरी महामार्ग हा नव्याने चौपदरी ग्रीनफील्ड मार्ग करण्यात येणार असून याचं काम सुरू झालं आहे. येत्या 3 वर्षात पूर्ण करण्याचं नियोजन असल्याची माहिती मंत्री दादा भुसे यांनी दिली. भाजपाचे निरंजन डावखरे यांच्या तारांकित प्रश्नाला ते उत्तर देत होते. सुमारे 26,000 कोटी रुपये खर्चाच्या या मार्गाचं काम 2 टप्प्यात होणार आहे. Mumbai नाशिक महामार्गावरील माजिवडा ते वडपे रस्त्याच्या रुंदीकरणाचं काम येत्या मे महिन्यापर्यंत पूर्ण करण्यात येईल, असं मंत्री दादा भुसे यांनी प्रश्नोत्तराच्या तासात सांगितलं. शिवसेनेच्या मनीषा कायंदे यांनी याबाबतचा तारांकित प्रश्न विचारला होता. समृद्धी महामार्गपर्यंत वेगाने पोहोचण्यासाठी पूर्वमुक्त मार्गापासून ठाण्यातून जाणारा उन्नत मार्ग तयार करण्यासाठी सविस्तर प्रकल्प अहवाल सादर करण्यात येईल, असंही भुसे यांनी सांगितलं. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत कार्यान्वित न झालेल्या आणि निधी देय नसलेल्या प्रकल्पांना निधी देण्यात आल्याचं मंत्री शंभूराज देसाई यांनी सभागृहात मान्य केलं. खासगी विकासकाचा भागीदारी प्रकल्प सुरू होण्यापूर्वीच राज्य आणि केंद्र शासनाच्या हिश्श्यापोटी 50 कोटींहून अधिक रकमेचं वितरण झाल्याचा मुद्दा शिवसेना उबाठा पक्षाचे सचिन अहिर यांनी तारांकित प्रश्नाद्वारे उपस्थित केला. त्याला देसाई यांनी उत्तर दिलं. याबद्दल म्हाडाचा अहवाल प्राप्त झाला असून याचं गृहनिर्माणाच्या अतिरिक्त मुख्य सचिवांकडून परीक्षण सुरू आहे. त्याचा अभिप्राय आल्यानंतर संबंधितांवर जबाबदारी निश्चित करून दोषींवर कारवाई करण्यात येईल, अशी ग्वाही त्यांनी दिली. सत्ताधारी पक्षाच्या विरोधात बोललं की कारवाई केली जाते, मात्र महामानवांचा अपमान केल्यावर तत्परतेने कारवाई होत नाही. बुलडोझर लावून घर पाडण्याच्या राज्य सरकारच्या कारवाईवर न्यायालयानं ताशेरे ओढले असून हे राज्याच्या प्रतिमेला साजेसं नाही, असं सांगत कायद्याच्या चौकटीत कारवाई करण्याची मागणी दानवे यांनी या स्थगन प्रस्तावाच्या माध्यमातून केली. सभापतींनी हा स्थगन प्रस्ताव फेटाळला. राज्यात 1 एप्रिल 2019 पूर्वीच्या सर्व जुन्या वाहनांना high security registration number plate लावण्याचं कंत्राट बेकायदा देण्यात आल्याचा विरोधकांचा आरोप परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी फेटाळून लावला. विभागातील अधिकाऱ्यांनी बेकायदा कंत्राट दिल्याचा आरोप शिवसेना उबाठा पक्षाचे अनिल परब यांनी लक्षवेधी सूचनेच्या माध्यमातून केला. मात्र हा आरोप फेटाळून लावत निविदा प्रक्रिया राबवताना योग्य ती दक्षता घेण्यात आल्याचं सरनाईक यांनी सांगितलं. आतापर्यंत 16,58,000 वाहनांनी हा नंबर प्लेट लावण्यासाठी नोंदणी केली असून 30 जूनपर्यंत अधिकाधिक वाहनांना ही नंबर प्लेट लागेल, असं ते म्हणाले.